हॅलो व्ह्युअर्स, मी मनीषा तेजस साडीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपल्यासाठी शिवरात्रीच्या आपण लिनन व्हाईटच्या भरपूर साड्या सोल्ड केल्या, अजूनही त्या चालू आहेत. पण ज्यांना कोणाला ऑफिस लुकसाठी साडी असे हवी असेल आणि आता समर पण चालू झालेले, त्या हिशोबाने व्हाईट म्हटलं की बेस्ट ऑप्शन असतं, तर व्हाईट साड्यांचं मी कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत वॉच करायचे. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्यायचे, पेजला फॉलो करायचे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असं बघा, डिजिटल असे फ्लॉवर्स आहे, व्हाईट, प्युअर व्हाईट, छान, अगदी मिल्की नाही, प्युअर व्हाईट आहे. लिनन साडी आहे. साडीची प्राईस जाणार मैत्रिणींनो फक्त आणि फक्त सहाशे चाळीस, six four zero, all India free shipping. Screenshot घ्यायचा आहे. साडी आवडली असेल तर पटकन व्हॉट्सअपला जायचे, आपली बुकिंग कन्फर्म करायची. नंतर असा ग्रे कलर आहे, डार्क ग्रे कलर आहे, white with dark grey colour. सुंदर असं पल्लू येणार आणि डिजिटल प्रिंटेड असा ब्लाऊज येणार. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, सहाशे चाळीस. नंतर मेहंदी विथ व्हाईट, मेहंदी विथ व्हाईट, सुंदर सुंदर असे फ्लॉवर्स प्रिंट आहे. घातल्यानंतर इतके सुंदर वाटतात ना की अगदी मनाला असे म्हणजे भावून जातात असं. बघा, सुंदर असा हा पीच ऑरेंज शेड आहे, ऑरेंज शेड आहे, शेडेड पीस आहे, सुंदर असे पीस आहे. स्क्रीनशॉट क्लिअर घ्यायचा आहे. सहाशे चाळीस, six four zero, free shipping. नंतर असा हा ग्रे कलर, ग्रे नाही, ग्रे पण नाही आहे, पेट्रोल ब्ल्यू कलर आहे with white colour. Screenshot clear घ्यायचा आहे, जेणेकरून बुकिंग करण्यासाठी तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. सहाशे चाळीस. वाव, सुंदर असा पिंक शेडमध्ये फ्लॉवर्स काय सुंदर सुंदर आहे. साड्या अगदी ब्युटिफुल आहे बघता क्षणी आणि घातल्यानंतर एवढं सायलेंट वाटेल. उन्हाळ्यात कसं आहे, गरमीमुळे ना सायलेंट फॅब्रिक घालायला छान वाटतं. प्रत्येकाने ही साडी आपल्या कलेक्शनमध्ये एक तरी ठेवावी. सुंदर असा पिंक कलरचे फ्लॉवर्सचा हा सुंदर असा पीस आहे. सहाशे चाळीस, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये साडी जाते. एक पीस आपण ओपन करूया. बघा, अशा टाईपमध्ये साडी जाणार आहे मैत्रिणींनो. सुंदर असा पल्लू येणार साडीचा, अजरकमध्ये सुंदर असा पल्लू पोर्शन. ऑल ओव्हर साडीला छान असे डिजिटल पेट्रोल ब्ल्यू कलरचे आणि पीच कलरचे सुंदर असे फ्लॉवर्स. लिननमध्ये साडी जाणार. सुंदर अशी साडी, मोठी, लांब, रुंद, साडेसहा मीटर साडी कंप्लीट येणार. ब्रँडेड पीस असतात, फिनिशिंगमध्ये कमी पडणार नाही. परफेक्ट. ज्यांना चांगली परफेक्ट साडी घ्यायची त्यांनी आपल्या व्हिडिओला फुल वॉच करत जायचं आहे. बघा, आणि हा सुंदर असा ब्लाऊज पीस ऑफिस वेअर लुकसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ही पण साडी मी त्याच ब्रँडची काढलेली होती, इतकी विकली गेली, इतकी विकली गेली. पण आता प्रत्येक वेळेस तर एकच डिझाईन चालणार नाही ना, डिझाईन तर बदलत राहतात. बघा, ही पण किती छान दिसते.
सुंदर हा पण पीस खूप बेस्ट आहे. याचं ब्लाऊज वगैरे छान स्टिच केलं तर ही पण साडी ऑफिस वेअरसाठी खूप बेस्ट साडी आहे. साडीची किंमत पण सगळ्यांना परवडणारी अशी किंमत आहे. साडीची प्राईस सांगितली आहे six four zero all India free shipping.
ब्रासोमध्ये.
जर मैत्रिणींनो तुम्हाला तेजल साडीचे सगळे व्हिडिओ आवडतात, तसंच ह्याही व्हिडिओला खूप सारं प्रेम द्यायचे, देतात तुम्ही खूप मनापासून देतात, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. असंच ह्याही व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा बस. आणि आपली बुकिंग कन्फर्म करत राहा. पटकन व्हॉट्सअपला जायचं आहे, बुकिंग कन्फर्म करायची आहे. सिक्स फोर झिरोमध्ये साडी अगदी फ्री शिपिंगमध्ये आपल्याला घरी मिळणार. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for.